कळंब तालुक्यातील भोगजी गावचे सुपुत्र व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आढाळा येथे कार्यरत असलेले प्रसिद्ध शिवव्याख्याते, उपक्रमशील शिक्षक महादेव हरिकिसन खराटे यांना संजीवनी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य नाशिक यांच्या वतीने या वर्षीचा शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झाला आहे. त्यांच्या सामाजिक शैक्षणिक कार्याची दखल घेऊन वरील पुरस्कार जाहीर केलेला आहे. हा पुरस्कार अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सिन्नर, जिल्हा नाशिक येथे मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात येणार आहे. हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल महादेव खराटे यांचे सर्व स्तरातून हार्दिक अभिनंदन व कौतुक होत आहे. या निमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आढाळा येथे मुख्याध्यापक राजेंद्र बिक्कड व मान्यवरांच्या शुभ हस्ते शाळा व्यवस्थापन समिती व ग्रामस्थ यांच्या वतीने त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला.